नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मी बनवत आहे गणपती बाप्पासाठी प्रसाद, म्हणजे खिरापत. खोबरं आणि साखर मिक्स करून ठेवणार, कारण रोज कारण आपल्या मग गडबड असते ना, आणि रोज उठून काय करणार, म्हणून म्हटलं किसून डब्यात भरून ठेवावं. तर मी खोबरं हे आपलं घरचंच खोबरं आहे, म्हणजे घरच्या नारळापासून मी बनवत असते. तर हे बघा खोबरं किसलेलं आहे आणि साखर टाकून मी एका डब्यात ब डब्यात भरून ठेवणार आहे. कसं मी उशिरा येते, रा रात्री मला नऊ साडेनऊ झाले यायला, मग कधी येणार कधी करणार ना, तर म्हणून मी आता बनवून ठेवलेलं ठेवते आणि संध्याकाळी आलं की देवाबत्ती करायच्या टायमाला आपल्याला द्यायचं आहे. तर आमच्याकडे पाऊस पण खूप झालेला आहे रात्री पण, काल दुपारी तीन वाजल्यापासून खूप पाऊस चालू होता. मी तर पावसातच अडकलेले होते आणि दूध ठेवलं होतं तापायला. हे बघा पाऊस खूप झालेला आहे आणि मी पावसात अडकले होते. मला रात्री यायला साडेनऊ पावणे दहा झाले. तिथून आल्यानंतर मग मी आवरलं होतं. तर खूप पाऊस झालेला आहे आमच्या इकडे पण. कुणाकुणाकडे पाऊस झाला नक्की सांगा. आणि मी आज बनवत आहे डाळ बटाटा हिरव्या मिरचीत, कारण हे मला आहे ना एका पेशंटला डब्बा पण द्यायचा आहे, तर त्यासाठी मी ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. आणि एक कारलं निघालं होतं झाडाला, म्हणजे आपल्याच इथल्या वेलाला निघालं होतं, तर ते पण तळलेलं आहे. तर आमच्या शेजारच्याच आहेत त्या आजी, त्या दवाखान्यात आहे. तर मी जी तिकडे जाते ना, तिकडेच रस्त्याने दवाखाना आहे, तर त्यांना डब्बा देऊन जाणार आहे, म्हणून मी त्यांच्यासाठी बनवत आहे. एकदम कमी तिखट बनवत आहे मी डाळ आणि बटाटा. तर जिरे आणि कोथिंबीर मी छान परतून घेत आहे, कारण कसं आहे ना, आता आपण तिथून जाणार आहोत, तर म्हटलं चला देऊया डब्बा. आणि भेटायचं पण होतं मला त्यांना, तर म्हटलं डब्बा घेऊन जायचं, मोकळ्या हाताने कसं जायचं ना, म्हणून मग डब्बा करत आहे. तर डाळ आणि बटाटा करून आणि डब्बा घेऊन जाणार आहे मी त्यांना. आणि आता संध्याकाळी आज पण किती उशीर, कारण मला रोज नऊ तरी वाजतात घरी यायला, कारण खूप म्हणजे ते लोकच जातात सात साडेसातला कामावाले, मग मी सगळं सुईला लावून मग नंतर मला निघावं लागतं. तर सोळा सतरा किलोमीटर असल्यामुळे मला खूप वेळ लागतो यायला, आणि कधी कधी गाड्या पण नाही लागत, कधी कधी म्हणजे असं होतं, तर त्यामुळे तर उशीर होतो यायला. कधी घ्यायला ये आलं तर बरं होतं. तर मी काही जास्त म्हणजे अशी रसाभाजी नाही बनवणार, सुकी सुकी भाजी बनवणार आहे. तर म्हटलं ब ब बनवावं आणि जावं, आता खूप उशीर झाला, कारण पावसामुळे खूप असं हे झालेलं आहे. तर हे बघा मस्त अशी भाजी झालेली आहे, सुकी बनवलेली आहे मी आणि एकदम कमी तिखट बनवलेली आहे, कारण पेशंटला खायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला भेटू परत, बाय.